मित्रांनो, आता करण पाजीच्या घरापाशी आलो. खूप दिवसाबाद त्याच्या घरापाशी आलो मी. तर आता आपण एवढे सगळे कालू भैया आणि शशूदादा, करण पाजी आणि अनिकेत. तर आता आम्ही चाललो. आपले अनिकेत नाही का आपल्या नाही का मेनू पाहत आहे, तर बघू शकता. तर मेनू कोणता पाहत आहे का घ्यायचा तुले अरे बघू शकता इकडे एवढा मेनू आहे. आणि आता आम्ही ऑर्डर दिला आहे, तर आपलं चिकनच आहे, तर आम्ही चिकन वगैरे घेऊन आलो. तर आता आम्ही बसून आहे. कालू मजा येते का नाही? हां, कालूले विचारायला लागते. कालू आपला कसा जवळचा माणूस आहे.
हे कोंबड्याच्या हड्ड्या मी ना आतापर्यंत एकट्यानं खाल्ल्या. तुम्हाला का म्हणायचं आहे? तुम्ही राक्षस म्हणा, काही म्हणा, पण मी ना एक पण मी ना एकट्यानं खाल्ल्या एवढे पिस, एवढ्या हड्ड्या जमा झाल्या.
आणि आता हड्डे का सोबत आता हड्डे का सोबत
आणि आता एवढ्या मी हड्ड्या खतम करणार.
हो.
करणार दे ना बे.
होते होते.
आणि आमच्या गावामध्ये जे आहेत एवढी थंडी पडते ना, तर आता आम्ही इस्तू करून बसून सगळेजण, आम्ही शशूदादा वगैरे चौघजण. तर आपला कालू जे आहे तो घराकडे पाठवून दिला त्याला, त्याला खूप थंडी लागत होती. आणि दादाजी त्याच्या चादर. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या dailyvlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज पण मी रात्री vlog शूट करतो आणि संध्याकाळची बघू शकता पावणे आठ होत आहे आणि आता मी व्लॉगची सुरुवात केली. तर आपल्या dailyvlog तुम्हाला मजा येते मला माहीत आहे. तर खूप व्हायरल होत आहे माझे vlog. आणि आपल्या घरी आज कापूस आणला पूर्ण, बघू शकता एवढा कापूस आणला आज. मजूर होते आज इथले आपण अनिकेत ठाकरेच्या वावरातले, आणि कापूस पूर्ण वेचला. तर चोवीस क्विंटल कापूस झाला आपला पूर्ण, एका दिवशी वेचून दिला त्यानं. तर आता आपल्याला अनिकेत होता तुडवाला कापूस, तर त्याला म्हणलं चाल मी तुला काहीतरी जेवण वगैरे देतो. तर आता मी चाललो शशूदादाला वगैरे घेऊन. तर आपला करण पाजी, त्याचा अन्याचा भाऊ अनिकेत आणि शशूदा मी, तर आता चाललो. आणि तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पहा आणि मजा येणार. तर आम्ही आता धाब्यावर जेवण करायसाठी चाललो. तर माझ्या थोडी एक प्रा पार्टी वगैरे होती, तर पार्टी याला ते एन्जॉयमेंट करून टाकतो. आणि ते आपल्या कापसाले पूर्ण वेचू लागले आणि करायला एक तुडवाले आले होते. तर आता मी मला याला पार्टी वगैरे देऊन देऊ. तर आपण जाऊ आता माडळीला. तर चला मग, मी तर रेडी झालो आता. तर आता दादाजीचा आणि दादीचा आशीर्वाद घेऊन घेऊ आणि आपण निघू. तर दादा म्हणते माडळी नाही म्हणते, तर नागरी आमचं एक छोटंसं गाव आहे, सहा किलोमीटर आपल्या गावाहून. तर तिथं जायचं आहे, तिथंच एक धाबा आहे छोटासा रेस्टॉरंटसारखं, तिथं जाऊ आणि तिथं आपण जेवण करू आणि एन्जॉयमेंट तर राहणारच आहे. तर पाच सहा जण पोरं आहे, तर त्याला पार्टी देऊन देतो, आपली बड्डेची पण आहे आणि आपला कापूस जे आहे पूर्ण ह्या तुडवला, तर त्याच्याबद्दल. तर आता दादाजीचा आशीर्वाद घेऊ आणि निघू शशुदाच्या घराकडे. आणि आता आपल्या गाडीकडे निघत आहोत. तर आपली गाडी बाहेरच होती, वावरातून लेट आलो तर गाडी बाहेरच आहे. तर बघू शकता आपल्या गाडीला चाबी लावून आणि आपण निघू आता शशुदाच्या घराकडे. तर अनिकेत याचा आहे, तर अनिकेत आल्यावर निघू आपण. मित्रांनो, आता करण पाजीच्या घरापाशी आलो. खूप दिवसाबाद त्याच्या घरापाशी आलो मी. तर आता आपण एवढे सगळे कालू भैया आणि शशूदादा, करण पाजी आणि अनिकेत, तर आता आम्ही चाललो आहोत. तर तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पाहा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आत्ता आपण इथं घ्यायला आलो चिकन. तर शेषुदा गेला आणायला, तो बघू शकता. आणि आपल्या अनिकेत आणि आपला कालू. कालू, थंडी लागली का नाही रे? हा, तर आता आम्ही धाब्यावर जातो चिकन वगैरे घेऊन, तर भेटू नंतर.
तर न
मित्रांनो, आता आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो, तर दादा चिकन घेऊन आता ऑर्डर द्यायला चाललो. तुम्ही vlog कंटिन्यू करा आणि सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत vlog बघत जा. मित्रांनो, आपलं चिकन जे आता बनवायला लावलं, तर आता आम्ही वेट करत आहोत तिघे जण. तर आपले अनिकेतचं, अनिकेत शेजदाचा एक मित्र येतात, तो आपला एडमे, तो जो आपल्या चिकन जेवायला आला तो. तर आता शेजदान आम्ही इथे वेटिंग करतो. तर तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा, खूप माहोल होणार आहे. मित्रांनो, आता शेजदाचा फ्रेंड आला, तो एडमे नाही का, तो आपल्या आपल्या वर्यामध्ये आला होता, तो बघू शकता ह्यावाला. तर आता आम्ही एवढे जण पाच सहा जण आता एन्जॉयमेंट करणार आहोत पूर्ण. तर माझ्याकडून पार्टी आहे थोडीफार लाईटली, तर तुम्ही एन्जॉय करा बरं आणि सबस्क्राईब करा. कोण रे? मी आता इथं बसलो हॉटेलमध्ये, बघू शकता आपला करण पाजी आणि शेषूदादा आणि इकडे इकडे बसून आहे सगळे. तर आता ऑर्डर यायला वेळ आहे, तर मी तुम्हाला मी दाखवतो ऑर्डर काय केलं. तर तुम्ही सस्पेन्स आहे तुमच्यासाठी, तुम्ही एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा. आपले अनिकेत नाही का, आपल्याला नाही का मेनू पाहते, तर बघू शकता. तर मेनू कोणता पाहत आहे का घ्यायचा तुले बघू शकता इकडे एवढा मेनू आहे. आणि आता आम्ही ऑर्डर दिला आहे, तर आपलं चिकनच आहे, तर आम्ही चिकन वगैरे घेऊन आलो. तर आता आम्ही बसू ना. कालू मजा येते का नाही? हां, कालूले विचारायला लागते, कालू आपला कसा जवळचा माणूस आहे. तर आपला अनिकेत मजा येते का नाही?
मला चिकन भुना घ्यायचे आहे.
मजेत?
चिकन भुना.
आता हे का चीज आहे?
चिकन चिकन म्हणजे त्याच्यामध्ये रसा नाही राहणार,
हां, अच्छा अच्छा अच्छा. तर सांगून ऑर्डर देऊन देते ना.
फक्त तो सुका राहणार तो.
बरं बरं ठीक आहे. तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि मजा खूप येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये.
मला
पार्टी माझ्यावर पा खिसा माझ्याच खाली होणार आहे पूर्ण. तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा, खूप माहोल होणार आहे.
मी फोन करतो तुम्हाला आता नाही का तिथे येऊन नाही का दाखव.
ज्याची वेळ होती शेवटी ते आता आपल्यासमोर दिसत आहे तुम्हाला, प्लेटा आल्या आहे. तर काही क्षणातच आपली चिकनची भाजी पण येऊन जाईल. तर निंबू आणि कांदे दिसत आहे तुम्हाला आणि चिकनची भाजीसुद्धा आली. तर आता आपल्या पोळ्या यायच्या होत्या, तर बघू शकता आम्ही सगळे वाट पाहत होतो पोळ्या येईल म्हणून. कारण पाजी म्हणजे पोळ्या कधी येते, तर येते म्हणलं थांब म्हणलं थोडा वेळ. तर सगळे मुलं आपल्या मोबाईलमध्ये हे करत होते. तर आम्ही आता चिकन घ्यायला लागलो, तर ट्राय करू पाय चिकन मस्त लागलं, तर खातच गेलो आम्ही, खातच गेलो आणि पोळ्याचं नावच नाही. तर आता पोळ्याच्या फुल माहोल चालू आहे बुवा, तुम्ही सबस्क्राईब करा बरं. मित्रांनो, तर आम्ही बिना पोळ्याचंच आम्ही चिकन खाऊन राहिलो राजो कसं का तर तर आम्ही खाऊन राहिलो आणि अण्णा आपला म्हणते हात जोडून राहिला. तर मस्त झालं, बिना पोळीचंच चांगलं वाटलं आम्हाला. तर सगळे हॅपी आहे बुवा पार्टी दिवसात. आपल्या बर्थडेची पार्टी जी आहे फुल एन्जॉय केला आहे. तर खास करून आपला अनिकेतनं पुरा एन्जॉय केला आहे, बघू शकता.
जय हरी कोंबड्याचं
बघू शकता कोंबड्याचा पीस घ्या मध्ये तुम्हाला. मी पण एन्जॉय करू राहिलो. आपली पार्टी जी आहे खूप एन्जॉय झाली.
हिनं
तर हे रेस्टॉरंट पण चांगलं आहे आणि तुम्ही पण एन्जॉय द्या.
कोंबड्याच्या हड्ड्या मी ना आतापर्यंत एकट्यानं खाल्ल्या. तुम्हाला का म्हणायचं आहे, तुम्ही राक्षस म्हणा काही म्हणा, पण मी नाही पण मी ना एकट्यानं खाल्ल्या एवढे पिस, एवढ्या हड्ड्या जमा झाल्या आणि आता एवढ्या मी हड्ड्या खतम करणार.
आणि आता हड्डे का सोबत? आता हड्डे का सोबत? भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
चाऊ चाऊ हो.
तर भेटू आता जेवण झाल्यावर. तर मित्रांनो आमच्या प्लेटमधले पीसेस जे आहे ते संपले होते आणि फायनल ती तंदूर रोटी आणून दिली त्या वेटरनं. तर बघू शकता. आणि अनिकेत जो आहे आपला ग्रेव्ही वाढून राहिला. तर अनिकेत म्हणला ग्रेव्ही ग्रेव्ही वाढ ग. अनिकेतचा भाऊ, अनिकेतचा फ्रेंड पुरा एन्जॉय करून राहिला आणि आम्ही पण एन्जॉय खूप केला. तर मजा आली बुवा. अशा पोरासोबत जेवण करायला नाही का खूप मजा येते. तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पाहिला, धन्यवाद. आणि खूप माहोल झाला. तर शशूदादा पण माहोल केला पूर्ण. तर बघू शकता मित्रांनो आमचं जेवण झालं आहे पूर्ण. तर बघू शकता आमचं पूर्ण जेवण झालं आहे. तर आता स्प्राईट बनवली आहे, स्प्राईटसोबत आमचं जेवण झालं पूर्ण. तर अण्णा आपला नाही का हड्डे दाखवत आहे आणि आमचं कॉम्बिनेशन काही नाही, बघू शकता पूर्ण. आमची सिम्पल पार्टी होती, ते सिम्पल एन्जॉय केला आम्ही आणि बर्थडेची पार्टी होती ते पूर्ण. तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पाहिला, धन्यवाद. आणि अजून vlog जेवण करून तर आम्ही बाहेर निघलो. तर आता आम्ही गावाकडे निघत आहोत. तर शहीदाचा एक मित्र आहे जो एडमे, तर त्याला अनिकेत सोडून द्यायला गेला. तर आम्ही आता वेट करत आहोत नागरीच्या बस स्टॉपवर. आणि आपलं गाव काही नाही, सहा किलोमीटर दूर आहे. तर आता आमची शशीदादा आणि याला आता झोप लागत आहे. तर आम्ही जेवण टाईट झालं पूर्ण. तर आता आम्ही गावाकडे निघून राहिलो. आणि vlog तुम्ही एंडिंगपर्यंत पाहिला, धन्यवाद. आणि आता आपण गावाकडे निघत आहोत. तर चला मग आपण गावाकडे निघून तुम्हाला भेटतो गावाला गेल्यावर.
For me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me. Gonna just a perfect story.
मित्रांनो एवढी थंडी आहे ना, आम्ही आता गावात आलो. तर आता शेजारच्या शेतामध्ये चाललो आम्ही. तर तुम्ही चला आणि तुम्हाला दाखवतो थंडी केवढी आहे. तर साडे दहा वाजले. तर आता आम्ही गावामध्ये आलो. तर गाडी त्याच्या शेतावर लावून थोडंफार थांबू. तर इस्तू शेकायला लागते, एवढी थंडी आहे ना, तर हात पुन्हा थंडी होऊन गेले. तर आता आपण शेजारच्या शेतामध्ये जाऊ. तर मित्रांनो आता आम्ही गाड्या इथं दोन्ही लावल्या शेजारच्या वावरामध्ये आणि इथं इस्तू पेटवला. एवढी थंडी आहे ना, तर बघू शकता आम्ही इस्तू लावला इस्तू, तर एवढं हात हात जे आहे ना पुरे कडक आले. तर बघू शकता झिंगालाला उलूल चालू आहे. तर एवढी थंडी चालू आहे ना. कालू सोडला घरी, हा, तर कालू घराकडे गेला. तर आम्ही थोडा वेळ तर बसतो. हात जे आहे ना, मी गाडी चालत आलो ना, तर मला मले माहीत झाली तर गाडी हात जे आहे ना अशी होऊन गेली ते पूर्ण. तर आता मी अण्णा तो काहीतरी बोलतो मध्ये आपल्या ब्लॉगमध्ये.
थंडी, बहुत थंडी, थंडी.
अरे ठीक आहे.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है
अच्छा अच्छा, थंडी आहे ना म्हणून नाही का बोलण्याचे शब्द बी नाही.
शशा बोलतो म्हणते
तर शशुदा थोडंसं काही दोन शब्द बोलते.
बहुत थंडी आहे.
हा?
मला मेसेज आला.
अच्छा, म- अरे मॅसेज आला म्हणते, कोणाचा माहित नाही, तुम्ही समजू शकता कोणाचा मॅसेज आला असेल तर. तर आता आम्ही बसतो इथं आणि थोडा वेळ मग तुम्हाला नंतर दाखवतो. तर इथं थोडं थंड गरम व्हावं लागते कारण की हात बहुत कडक आले. नंतर भेटू तुम्हाला. आणि आमच्या गावामध्ये जी आहे एवढी थंडी पडते ना, तर आता आम्ही इस्तू करून बसून सगळेजण, आम्ही शशूदादा वगैरे चौघजण. तर आपला कालू जे आहे तो घराकडे पाठवून दिला त्याला, त्याला खूप थंडी लागत होती आणि दादाजी त्याच्या चादर वगैरे नाही का तिच्या अंगावर बी टाका लागते दादाजीच्या. तर आता आम्ही बसलो इथं मस्त गरम होऊन जायला लागते, मग आपण नाही का घराकडे निघू. तर कारण की गरम झाल्याशिवाय आपल्याला हात जे आहे ना अकडीजून गेले पूर्ण. एवढी थंडी आहे ना का, एवढी थंडी आहे तर पुरा आम्ही थांबून गेलो. तर आपल्या त्या हॉटेलमध्ये होतो, हॉटेलमध्ये थंडी नाही लागे, हॉटेलच्या बाहेर जे निघलो बापा बापा सोडून द्या, हवा निघली समोरून निघे ना मागून हवा निघे.
लई
अरे तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया?
तर अण्णा अण्णाजी आहे ना, अरे अरे, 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 सोडून द्या.
अन्नाची दोन्हीकडून हवा निघली.
तो अण्णाची आहे ना मागून निघे समोरून हवा निघे, का सांग.
अन्न बाहेर करत होते.
हा. तर शशीदा सांगितलं शशीदादानं का झालं त्याच्यासोबत. तर आता मी तुम्हाला भेटतो, आता घरीच जाऊन भेटू आपण. तर थोडं गरम होऊ आणि घरीकडे जाऊ. तर
म्हणून मी ना म्हणलं थंडी
अच्छा अच्छा, अनिकेत म्हणता गाडी चालवायचा मूड दिसत आहे.
थंडी.
तर मित्रांनो आता आमचे हात तर शेकणं झाले ना, आपला करण पाजी जो आहे त्याला घरी गेला, तर त्याची वाईफ जी आहे तर बोलवत होती, तर तो गेला घरी. आणि आता अनिकेत आणि शशूदादा आम्ही इथं हाव. तर आता आपण गाडीला केक मारू आणि आता आपण घरी जाऊ. तर बाबाचा फोन आला की लवकर घरी ये म्हणे. तर आता आम्ही सात एक वाजता आपण घरून निघलो, तर आता पावणे अकरा वाजले. तर आता आपण घरी जाऊ आणि खूप वेळ झाला, तर जाऊ आता घराकडे आणि तुम्हाला घरी जाऊन भेटतो. तर घरची झोपलीच असेल म्हणा, तर आता घरी जाऊन तुम्हाला भेटतो मी. गाडी आता केक मारून न्यायला लागते आपल्याला. तर डोळे पण दुखत आहेत अजून, आपल्याला जाऊन आता एडिटिंग करायला लागते. तर एडिटिंगला मला दोन एक घंटे लागते. तर आता एकानी वाजता मला झोपायला, दररोजच ते काम dailyvlog टाकत तर तर झोपच नाही होतं माझी. तर आता आपलं कामच तसं आहे, तर आता आपल्याला हे करावंच लागते. तर आता अनिकेत जो आहे आता मस्त गरम होऊन राहिलं, बघू शकता मस्त आपली शेकोटी पेटून आहे आणि टेम्परेचर खूप हे झालं, कमी झालं आता. तर मस्त उन्हाळा तपते आमच्याकडे, चंद्रपूर जिल्हा आहे आणि थंडी तशीच आहे. तर आता गाडीनं आलो तर आम्हाला आमची आम्हाला माहीत झाली कशी आहे. तर तर आता आम्ही घराकडे निघतो आणि घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर यायले पहिलं शशीदादा सोडून द्यायला लागेल, मग अनिकेतले सोडून द्यायला लागेल आणि मग आपण घरी जाऊ. मित्रांनो आता आम्ही शशीदाच्या घरी आलो, तर शशीदादाला आपण बाय बाय म्हणू आणि गुड नाईट म्हणू. आता साडे अकरा वाजले.
बाय बाय मित्रांनो, आता मी सुखाची झोप घेतो.
तर आता आता अच्छा सुखाची सुखाची झोप घे तू.
ची बे सुपाची नाही, सुखाची, शुद्ध marathi, सुखाची.
अच्छा सु सुखाची झोप घेऊ दे त्याला. तर आपण आता अनिकेतले आता चौकामध्ये सोडून देऊ आणि आपण आपल्या घरी जाऊ. तर आता आपलं घर
सुखाची पण मी शशुदादाच्या घरी झोप घेतो आता.
<laughs> नाही, चाल चुपचाप. तर आता याला अनिकेतले आपण चौकात सोडून देऊ आणि निघून जाऊ आपल्या घरी. आणि आता आम्ही चौकात आलो, बघू शकता पूर्ण चौक जे आहे ना आमचा गाव जे आहे पूर्ण सुनसान झाला आहे. तर आता अनिकेतला आपण बाय म्हणू. तर आणि
Bye, good night boys.
तर त्याला गुड नाईट करून देऊ आणि आपण आपल्या करू आणि गुड नाईट म्हणू.
तर.
तर तुम्ही पण good night sorry good night म्हणा. आणि आम्ही घराकडे निघतो, त्याला घराकडे सोडून दिलं आता. तर आता तो घरी जाईल, आता आपण आपल्या घरी जाऊ. तर चला मग आता आपल्या घरी जाऊ आणि सगळे झोपलीच घरचे आता. तर चला. तर मित्रांनो आता गाडी आपण पार्क केली आणि किट्या जो आहे ना आपला किट्या, त्याला वास गेली आता. चिकन खाल्लं मी तर तो माया लवून राहिला अंगावर, बघू शकता. पाय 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 हाय, त्याला वास गेली ना म्हणून ते अंगावर लवून राहिला तो. तर आपला आपली गाय जी आहे इथं बसून आहे आणि आपले गाय बसून आहे आणि आपल्या गाईचं पिल्लू पण बसून आहे, बघू शकता तुम्ही. तर पूर्ण असं सुनसान आहे पूर्ण, आपण किट्या जवळजवळ येऊन राहिला. आणि आपले बैल वगैरे आहे ते आपल्या वावरात आहे. आणि तुम्हाला मी जेवण दाखवू शकलो नाही, ते पण तुम्हाला पाणी सुटलं असतं म्हणून मी जेवण दाखवलं नाही, तर तुम्हाला पण माहीत आहे. तर एन्जॉयमेंट झालं पूर्ण. आणि आता मी आता घरी चाललो, घरी आलो पण हा. तर आता मी घरी गेट लावून देतो आणि खूप वेळ झाला, पावणे बारा वाजले. तर हात शेकतच बसलो आम्ही. तर मी ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. तर मला वाटते की तुम्हाला खूप एन्जॉय झाला असेल ह्या ब्लॉगमध्ये. आणि शेअर, सबस्क्राईब आणि लाईक खूप शेअर करा. तर ह्या ब्लॉग मी इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय. भेटू आता उद्याला.